नमस्कार मैत्रिणी, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची सुपारी कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ते सुपारी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. कॉटनचा धागा घेतलेला आहे, पांढरे आणि लाल मोती घेतलेले आहे, दोघंही सहा नंबरचे आहे. फेविकॉल घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे, सुई घेतलेली आहे, सुपारी घेतलेली आहे आणि हात पुसायला नॅपकिन घेतलेला आहे. चला तर मग आपण आता सुपारी बनवायला सुरुवात करूया. मागच्या हप्त्यात मला ममताताई खेडकर यांनी रिक्वेस्ट टाकली होती की मोत्याची औक्षण सुपारी शिकवा म्हणून, त्याच्याकरता मी आज हा व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन आलेले आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, सुपारी घेतलेली आहे. सुपारीला फेविकॉल लावून मी सुरुवातीला एक लाल मोती दोऱ्यामध्ये ओवून घेतलेला आहे आणि मी हे असे सगळे मोती दोऱ्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, म्हणजे आता आपल्याला नुसते हे सुपारीला चिटकवायचे आहे. दोऱ्यामध्ये मी मोजून मोजून मोती मोती ओवून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला सुपारीला चिटकवायचे. पहा, हे असं गोल गोल सर्कल करून आपल्याला चिटकवायचे आहे. आणि त्याच्याकरता मी एक काडी घेतलेली आहे. त्या गाडी काडीने आपल्याला मोती असे मागे सरकवून हा जो धागा उरलेला आहे तो चिटकवून घेता येईल. पहा, हा एक गोल आपला इथे चिटकला. पहा, तसंच आता आपण दुसरा गोल घेणार आहे लाल मोत्यांचा. तर लाल मोत्यांचा गोल आपण हे आपण सहा मोती चिटकवूया. आता आपल्याला लाल मोत्यांचा गोल चिटकवायचा आहे. ह्याच्यामध्ये मी दहा मोती ओवून घेतली आहे. आता आपण हा गोल चिटकवून घेणार आहे. थोडे मोती आपण जवळजवळ सरकवून घ्यायचे आहे आणि हे असं चिटकवायचं आहे. हे पहा, असे चिटकवून असे ओवून घेतल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला धाग्यामध्ये प्रत्येक वेळेस किती मोती ओवायचे ते मो मोजूनच आपण ही सुपारी बनवत आहे. हे पहा, हा आपला तिसरा गोल चिटकला.
आणि काडीच्या सहाय्याने हा जो धागा उरलेला असतो ना तो आपण असा कापून घ्यायचा उरलेला धागा आणि बाकीचा चिटकवून घ्यायचा. पहा, हा जो उरलेला धागा आहे तो आपण कापून घेऊ आणि बाकीचा आपण ह्या काडीच्या साहाय्याने इथे प्रेस करून घेऊ. म्हणजे हा आपला धागा इथे पूर्ण चिकटला. पहा, हा आपला इथे तिसरा गोल झालेला आहे. आता आपण पांढऱ्या मोत्यांचा गोल चिटकू. एक लाल मोती चिटकवला, नंतर पांढऱ्या मोत्यांचा गोल चिटकवला, नंतर लाल मोत्यांचा गोल चिटकवला. आता आपण पांढऱ्या मोत्यांचा गोल चिटकवून घेऊ. हे पहा, हे मी असे अकरा मोती ओवून घेतलेले आहे धाग्यामध्ये, असे जवळ सरकवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ते इथे चिटकवायचे आहे. हे पहा, हे असे मी ह्या गोल इथे चिटकवून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे मोती कमी पडले, त्याच्याकरता आपण अजून एक मी मोती ओवून ठेवलेला धागा घेतला आहे. पहा, हे इतके मोती मी ओवून ठेवलेले धाग्यामध्ये आणि आता आपण ते इथे चिटकवून घेऊ. हे पहा, हा असा आपला तिसरा चौथा गोल इथे चिकटला, तिसरा गोल इथे चिकटला. पहा, मोती असे वरती सरकवून द्यायचे आणि असे प्रेस करायचे म्हणजे व्यवस्थित चिकटतात. पहा, आता उरलेला मोती हा जो आहे एक, तो मी काढून घेतलेला आहे आणि हा जो एक छोटासा धागा लोमकतो आहे तो कापून घेणार आहे. पहा, आणि बाकीचा धागा कापून घेतल्यानंतर थोडासा उरतो तो आपण तिथे चिटकवून घेणार आहे. हे पहा, हा असा मी इथे चिटकवून घेतला, इथल्या इथेच मी त्याला चिटकवून दिलेला आहे. आणि मोती असे सरकवत जायचे.
आता आपल्याला ह्याच्या खाली लाल गोल चिटकवायचा आहे. आता मी लाल गोल घेणार आहे. तर हे पहा, मी धाग्यामध्ये दोन चार सतरा मोती चिट सतरा मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे हे, आणि ते आता आपल्याला चिटकवायचे आहे. आता आपल्याला हा एक मोती इथे जास्त झालेला आहे, त्याच्याकरता आपण त्याला काढून घेतलेला आहे आणि हे असं इथे चिटकवून घेतलं आहे. पहा, आता आपल्याला हा गोल इथे चिटकवायचा आहे. ह्याच्यातले मी दोन मोती कमी करून घेतले. अशा प्रकारे आपली ही सुपारी इथे होत आलेली आहे. हा जो धागा असतो ना, हा इथे असा काडीने प्रेस करून द्यायचा, म्हणजे तो चिटकून जातो. पहा, म्हणजे धागे धागे आपले मोत्याचे दिसत नाही. आता आपण हे जे दोन धागे दिसतात ते, ते कापून घेऊ. हे पहा, मी हे कापून घेतलेले आहे आणि हे मोती असे वरती सरकवून दिले. आता जे बारीक बारीक धागे दिसत आहे ते आपण सुईच्या काडीच्या मदतीने मध्ये असे चिटकवून घेऊ.
सुपारी बनवायला एकदम सोपी आहे, करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा तुम्हाला माझी सुपारी शिकवलेली समजली की नाही. आणि ममताताई, तुम्हाला मी आठवण ठेवून रिक्वेस्ट केल्यामुळे आज हा व्हिडिओ टाकलेला आहे आणि तुम्ही मला रिक्वेस्ट केली त्याचाही मला खूप आनंद झालेला आहे. हे पहा, आता आपली हा पण गोल इथे तयार झालेला आहे. आता हा जो धागा दिसतोय आपला त्याला बारीक बारीक फेविकॉल लावून त्याला मध्ये आपण दाबून देऊ काडीच्या साहाय्याने. हे पहा, हा असा आपला हा धागा इथे चिटकून गेला. असे मी मोतीवरती सरकवून घेतलेले आहे लाईनीप्रमाणे आणि हा पण धागा इथे चिटकवला आहे आणि हा पण इथे चिटकवला आहे. पहा, ही अशी आपली सुपारी इथे तयार होत आलेली आहे. आता आपल्याला खाली एक पांढरी लाईन चिटकवायची, त्याच्याकरता आता आपण थोडेसे फेविकॉल इथे लावून घेऊ. तर आपण ही सुपारी अशी ठेवू आणि एवढ्या भागाला आपल्याला इथे पांढरे मोत्यांचा गोल चिटकवायचा आहे. हे पहा, हा मी एवढा गोल करू मोती होऊन घेतलेले आहे. दोन दोन चार, केव्हाही आपण दोन दोन मोती दोऱ्यामध्ये ओवून घेतले आणि ते चिटकवले, चिटकवताना जर दोन मोती जास्त झाले तर आपण ते काढू शकतो, पण दोन मोती जर ओवताना कमी ओवले गेले तर ते चिटकवायला त्रास होतो. म्हणून मी आधी सुरुवातीलाच एक एक दोन दोन मोती जास्तीचे ओवून ठेवलेले आहे, म्हणजे मग आपल्याला त्याचा त्रास होत नाही चिटकवायचा.
हे पहा, मी हा धागा इथे चिटकवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा गोल पूर्ण चिटकवायचा आहे. तो धागा आधी चिटकवल्यामुळे आपली ही लाईन मोत्याची पटकन इथे चिटकली जाईल. पहा, आता आपले दोन मोती जास्त झालेले, त्याच्याकरता मी हे दोन मोती धाग्यातनं काढून घेतले. पहा, एकोणावीस मोती मी ओले होते, सतरा मोती इथे, सतरा मोत्यांचा गोल मी इथे चिटकवला आहे आणि उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे आपली ही सुपारी इथे तयार झाली मैत्रिणींनो. आणि इथे जर तुम्ही चिटकवायचं म्हटलं तर आपली ही सुपारी ताटा औक्षणाच्या ताटात नीट बसत नाही, तर त्याच्याकरता आपण इथे रंगीत कागद किंवा नेलपेंट लावूनसुद्धा ताटामध्ये ठेवू शकतात. मी तर असंच ठेवते, मी काही त्याला चिटकवत नाही. हे पहा, सुंदर अशी आपली सुपारी इथे तयार झालेली आहे. थोडं वाळल्यावरती त्याला आपण असं थोडंसं असं प्रेस करू, म्हणजे आपली सुपारी व्यवस्थित अशी दिसेल. ते ओलं आहे ना, त्याच्यामुळे ते दाबता येत नाही, हाताला चिकटतं. त्याच्याकरता मी थोडे चिटकवून घेतलेलं आहे आणि नंतर मग त्यांना असे सरकवून देणार आहे. पहा, सुंदर अशी सुपारी आपली इथे तयार झालेली आहे. धागाही कुठे दिसत नाहीये आणि मोतीसुद्धा व्यवस्थित बसलेले आहे. काय करायचं, फि-, सुपारीला करताना आधी फेविकॉल लावून ठेवायचं थोडंसं, म्हणजे ते चांगलं चिकटतं फेविकॉल सुपारीला आणि नंतर मोतीसुद्धा आपले चांगले चिकटतात. अशा प्रकारे आपली ही सुपारी इथे झालेली आहे. अशा आता आपण थोडे हे मोतीवरती सरकवून घेऊ. पहा, अजून ती सुपारी ओली आहे, त्यामुळे आपण हातात सुद्धा तिला उचलू शकत नाही. पहा, अशी आपली सुपारी इथे तयार झालेली आहे, औक्षणाची सुपारी. माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, आपली मोत्याची सुपाऱ्या इथे तयार झालेल्या आहे. सुपारी एकदम सोपी बनवायला, करायलाही वेळ लागत नाही आणि सुंदर दिसते. मोत्यांची सुपारी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे हे पहा मोत्याची सुपारी.